नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त घट्ट दही लावायचं आहे का? मग चला बघूया. तर मी 1 लिटर फुल क्रीम फुल फॅट दूध आणलेलं आहे, हे तापवून घेतलेलं आहे. आता दूध तापवलं की आपल्याला गॅस लगेच बंद नाही करायचं आहे, तर 5 मिनिटं हे दूध आपल्याला कमी गॅसवर असंच शिजू द्यायचं आहे, म्हणजे दूध जरासं घट्टसर होईल. यानंतर आपल्याला हे दूध जे आहे ते कोमट करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचंय. आता हाताला सोसवेल एवढं दूध कोमट झालं की त्यानंतर आपल्याला ते दही लावायला घ्यायचंय. यानंतर हे विरजनासाठी दही आहे, तर दही सुद्धा खूप आंबट नाही घ्यायचं आपल्याला आणि थोडं घट्टसर असलेलंच घ्यावं. थोडंसं दही घेतलेलं आहे, त्याला मी फेटून घेतलं. त्यानंतर ज्या भांड्यामध्ये आपल्याला दही लावायचं आहे त्या भांड्याला असं सगळ्या बाजूंनी हे फेटलेलं दही आपल्याला लावायचं आहे. या प्रकारे मातीचं भांडं वापरता आलं तर अगदी उत्तम. मातीच्या भांड्यामध्ये दही खूप छान लागतं. या भांड्याला मी दही लावून घेतलेलं आहे. यामध्ये आपलं हे जे कोमट दूध आहे ते आपल्याला घालायचं आहे. या प्रकारे आणखीन एका भांड्याला आपण लावूया. हे मातीचं भांड आहे माझ्याकडे, तर या भांड्याला सुद्धा सगळ्या बाजूनी दही लावून घ्यायचं आहे. मातीचं भांड आहे त्यामुळे स्टीलचा चमचा वापरताना जरा जपून वापरावा लागतो. अशा प्रकारे या भांड्याला सुद्धा मी सगळ्या बाजूनी दही लावून घेतला आणि आता यामध्ये सुद्धा आपण कोमट दूध घालणार आहोत. तर दूध घातलंय. आता हे दोन्ही भांडे आपण कव्हर करायचे, झाकून घ्यायचे. हे दुधाचे भांडे आपल्याला एका कापडाने कव्हर करायचे आहेत आणि उबदार ठिकाणी ठेवायचे आहेत, किमान 8 तास तरी. अशा प्रकारे हा मी नॅपकिन घेतलेला आहे, त्याला दुमडून घेतलंय, म्हणजे जाड कापड हवंय आपल्याला आणि 8 तासासाठी तसंच ठेवायचं उबदार जागी. 8 तासांनी बघू शकता हे मस्त घट्ट असं दही लागलेलं आहे. मातीच्या मडक्यातलं दही तर अगदी उत्तम लागतं. तुम्हाला आणखीन घट्ट हवं असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवू शकता, पण कमीत कमी वेळात आपण दही लावलेला आहे. हा अजिबात आंबट सुद्धा होत नाही, अगदी ताजा दही. अशा प्रकारे बघू शकता, सुरीने सुद्धा कापू शकतो एवढा असा घट्टसर दही लागलेला आहे. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला कमीत कमी वेळेत दही लावायचा असेल तर ही टिप फॉलो करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओसह.